सर्वांना जय शिवराय. रायबा स्टोरीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपली कांदा लागवड होते वरती आंब्याच्या बागेत, म्हणजे आंतरपीक एक डबल पीक म्हणून कांद्याचं लागवड तिथं आपण करतोय. जोपर्यंत आंब्याला बार येत नाही किंवा आंब्याचं जोपर्यंत उत्पन्न चालू होत नाही तोपर्यंत आपण कांद्याची लागवड करत राहणार तिथं, किंवा अजून दुसरी काही पिकं घेत जाणार, जेणेकरून दुसरा आपल्याला काहीतरी उत्पन्नाचं साधन होईल. म्हणून आज आपली कांद्याची लागवड चालू आहे. चौदा पंधरा माणसं तिकडे काम करतात. तिकडं रोप उपट उपटले आणि रोपात हे घेऊन जायचे. कांदा लागवडीचं काम चालू आहे आणि यांची हे स्वराज आणि अनु कांद्याचं रोप वाहतात तिकडं. चला रे घेऊन चला पटकनी, चला लागवड चालू आहे, पटापट चला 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 चला. ठेवा इथं, हां ठेव रे स्वराज, ठेव इथं. हा अशा पद्धतीने कांद्याची लागवड आज चालू आहे. तिथे हा रोपाचा ढीग आहे. आता इथं कटिंग करायचं आहे. अर्ध रोप नेलेलं आहे आणि अर्ध आता थोड्या वेळाने घेऊन जाणार आहे आम्ही. किती भरती नाही जोड?
काय नाही मोजलं का?
पन्नास एक असेल.
हा पन्नास एक, पन्नास एक नाही पुरणार, तिथे जवळजवळ शंभर जोडांची गरज आहे.
मग पन्नास एक जुड असेल बाबा, किती असणार असे?
पन्नास साठ. रशी आणतो मी.
आपण तुझा.
पाच चराट नाही हल्ली, एवढं चराट राहिले.
बघू नका या ते भांडी राहू द्या रे, संध्याकाळी जातो. मग त्याला काय गाडी पाठवू का? मग गाडी पाठवू का इकडून?
ठीक आहे. रात्री घरून आणलेलं रोप आपण इथं कटिंग केलं होतं आणि जे दोन सार उपटायचं होतं त्याचे वनपट इथं आणून टाकलेत. पलीकडच्या साईडला ते पांगवायचं आहे. आणि दोन मोटरींचं पाणी घेतलेलं आहे, कारण कांदा लागवडीला बायांना पाणी लागत असतं जास्त, आणि पाणी जर कमी पडलं तर लागवड तुमची खोळंबते, टाइमपास होतो आणि लागवड पूर्ण होतच नाही. हे आंब्याच्या बागेत आपली लागवड चालू आहे. आता हे वरचं बाडकं लागवड करून झालेलं आहे. अशा पद्धतीने ही कांद्याची लागवड चालू आहे झाली. आता बाया खालच्या पाडक्यात गेलेल्या आहेत. ह्या आपला का आंब्याचा बाग आहे आणि इथे ही लागवड चालू आहे. वरचं पूर्ण बाग झालेलं आहे, साडेतीनशे जोड संपलेला आहे इथं. आणि आता खालचं पाडकं चालू झालेलं आहे. जेवणाची सुट्टी झाली होती, आता पुन्हा बाया कामाला लागल्यात आणि खालच्या साईडच्या पाडग्याला सुरुवात झालेली आहे कांदा लागवडीला.
कांदा लागवडीचं शेतकरी प्रत्येक पीक जोमाने घेतो, पिकवतो. फक्त शेतकऱ्याला एकच अपेक्षा ती आम्हाला एक ठराविक चांगला दर मिळावा, जेणेकरून दोन रुपये प्रॉफिट व्हावा, त्याला जास्तची अपेक्षा नसते. त्या हिशोबाने शेतकरी कष्ट करतो आणि हे पीक पिकवतो. हे आंब्याच्या बागेत हे आंतरपीक आपण घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपली लागवड चालू आहे.
नाही आम्हाला गाळलं होतं काय?
ए, ते बारा लूज कर ना, जाय ना.
हं?
बारे.
लय आला आता उघडी लावली नाही गेलं पाहिजे आता फक्त.
हं?
सोनल, मीराताईला फोन का नाही टाकला?
आता पाय
आवरला असलं तर या म्हणा.
तिथं आली होती गाडी, आली होती.
मीराला फोन लावू.
हां, नाही नाही, तिथं पाहुणे आलेत आता, आत्ताच गाडी आली होती.
कुठं मीरा का?
हम्म.
पाटील म्हणते मीरा का आता पाहून होती गाडी आली.
नाही आता माही मागाशी आली.